हे काय चालू आहे ना, चला. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आजचा विषय असा की आज आपल्याला जायचं आहे राजूरच्या दर्शनाला. बाळाला घेऊन जायचं आहे, सगळी फॅमिली पण असणार आहे आपल्यासोबत. आणि कसं आहे ना, बाळ आपल्या घरी नवीन आलं आहे तर म्हटलं चला कुठंतरी एकदा दर्शन वगैरे जाऊन येऊ. तर सगळी फॅमिली पण असणार आहे आपल्यासोबत. आणि जी आपण काल गाडी नेली होती त्याच गाडीमध्ये जायचं आहे आपल्याला, कारण तुम्हाला माहिती आहे हक्काची गाडी आहे ती आपल्या मित्राची. त्यामुळे आपण कुठं पण जायचं असलं यानंतर पण तर त्याच गाडीमध्ये आपण जाणार आहोत. तर सध्या तर मी बाहेर आहे, ते येत आहे आणि मग मी इथून त्यांच्यासोबत जाणार आहे. तर तिथं गेल्यावरती आपल्याला आता काय करायचं आहे काय नाही तुम्हाला व्हिडिओमध्ये सगळं काय कळेल. तर व्हिडिओला कंटिन्यू करा. आणि बाळासोबतचा हा आपला पहिला म्हणजे कुठला तरी एक दर्शनाचा म्हणा काहीतरी फिरण्याचा योग असणार आहे. तर भैया, बाळाची आई, बाळ, माझी आई, आजी आणि आपला गोलू पण राहणार आहे. आणि हे पण राहणार आहे, माझ्या चुलती जे आहेत त्या चुलत्या पण राहणार आहेत. तर चला व्हिडिओला कंटिन्यू करा. आपण आता राजूरला जाणार आहे, सगळं काही तुम्हाला तिथे आपण काय कसं केलं आहे आणि तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये गणपती बाप्पाचं पण दर्शन हा व्हिडिओ बघितला की भेटणार आहे. तर व्हिडिओला कंटिन्यू करा. चला तर मित्रांनो, सगळेजण हे आवरून आले होते. त्यानंतर मी मध्येच यांनी मला पिक केलं, यांनी मग आलोय. आणि इथं राजूरचं मंदिर दिसतंय तुम्हाला. आणि इकडे एक स्पेशल पार्किंगसाठी एक एरिया बनवलेला आहे. म्हणजे इथं जर गाडी लावली ना तर एकदम सेफ असते, त्यामुळे इथे 10-20 रुपये द्यायला काही हरकत नाही. आणि इथं सेफमध्ये पार्किंग केले जाते. आणि सगळेजण आले होते. तर आपलं बाळ पण बघा कशा पद्धतीत रेडी झालेलं आहे, मस्त गुगू गुगू. बघा आपलं बाळ मस्त डाऊन शोल्डर शर्ट घातलंय बाळांना. तर आता आपल्याला जायचं दर्शनासाठी. बाळाला म्हटलं थोडंसं तुम्हाला दाखवा अगोदर स्क्रीनमध्ये. बघा किती छान बाळ आहे आमचं. चला आता सगळेजण उतरत आहे आणि आपल्याला जायचं आहे दर्शनासाठी. तर चला निघू आपण दर्शनाला. गोलू पण आलेला आहे, आकाश भैया पण आलेला आहे, स्वप्नील भैया आलेला आहे. आकाश हा माझा मित्रच आहे जुना, म्हणजे आम्ही क्लासमेटच होतो आणि तेव्हापासून आमची ओळख आहे. आणि शेत पण शेजारीच आहे आणि घर पण शेजारीच आहे.
चालू आहे ना.
तर आता फायनली आपण मंदिरामध्ये आलेलो आहे आणि मंदिराकडे आपण जातोय.
चला लड्डू डॉन आहे ना आपल्यासोबत.
तर बघा इथं मस्त एक असं बनवलेलं आहे मंदिराचं. तर चला मंदिरामध्ये जाऊया आपण. गोलू आलेला आहे. बघा आमचं बाळ कसं बघताय.
इथं आलं ना मन असं एकदम म्हणजे प्रसन्न होऊन जातंय. आता मंदिराकडे जाताना थोडं पायऱ्या चढताना ना सगळ्यांना दम लागत होता. मग बाळाला इकडे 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 मी घेतलंय बाळाला, मग आकाशकडे मोबाईल दिला, म्हटलं घे जरा तू आता रेकॉर्डिंग कर. आणि इथं जे आहे ना फोटो काढण्यासाठी सक्त मनाई आहे किंवा रेकॉर्डिंगसाठी सक्त मनाई आहे, पण आपला विषय हार्ड आहे, आपण कसं आहे जरा रिस्क घेतो. हे मामा म्हणत होते काढू नको काढू नको, पण म्हटलं थांबा थोडंसं काढू द्या. असं थोडं त्यांना मनवलं. आकाशकडे मोबाईल दिला मी, आकाशला म्हटलं काढ तू. आणि तिथं थोडासा वेळ लागला कारण की पहिले पण दर्शनाला होते. तर मग चला आता आपण दर्शन करतोय. बघा तुम्ही गणपती बाप्पा बघू शकता कसं आहे इथं. बाळाचंही दर्शन करायचं आपल्याला. आणि आज काय आईला आणि त्यांना जरा कशाचा उपवास होता माहिती नाही, तर नारळ वगैरे ते म्हणे नको, आपण दानपेटीमध्येच पैसे टाकू. तर मग म्हटलं ठीक आहे तुमच्या हिशोबाने जसं तसं. तर दानपेटीमध्येच पैसे टाकले आणि डायरेक्ट कोरड्या कोरड्याच आलो आणि दर्शन आम्ही घेतलंय. तर चला एका एकाचे दर्शन होते, आता मी पण दर्शन करतोय आणि निघू आपण. बाहेर आलो आणि इथे एक महादेव आहेत वरतीच, राजूरचे जे मंदिर आहे ना गणपती बाप्पाचं, त्याच्या वरती एरियामध्ये गेलं की तिथं हे महादेवाचं मंदिर आहे. तिथं पण आम्ही सगळेजण आलो आणि दर्शन घेतलं. मित्रांनो दर्शन वगैरे झाले आणि सगळेजण इथं जे गार्डन आहे तिथं म्हटलं थोडंसं बसावं, एकदम निसर्गरम्य असं हे वातावरण आहे. तर सगळेजण आम्ही इथं बसलोय. काही जण फ्रेश होत आहे, जरा इकडं पाणी वगैरे आहे तर चेहरा वगैरे धुत आहे, फ्रेश होत आहे. आणि सगळेजण आम्ही इथं बसलो. काय मस्त एकदम हा मंदिराचा परिसर म्हणजे एकदम इथं मन रमून जातं. पाठीमागं मंदिर वगैरे सगळं, इथं माझी फॅमिली काय. आणि बाळ जे आहे बाळ अगोदर झोपलं होतं त्यामुळे थोडं बाहेर बसले होते. आता ते दर्शनाला गेले, दर्शन करून येत आहे. थोडंसं मंदिराचा परिसर तुम्ही बघून घ्या. इथं मस्त अशा पद्धतीत हे मंदिर वगैरे केलेलं आहे. इथं सगळेजण बसले. बाळ जे आहे बाळाला भूक लागली होती त्यामुळे साईडला बसवलं होतं.
बोल्या
आणि अशा पद्धतीत सगळं इथं जे आहेत असे मंदिर वगैरे केलेले आहेत. आणि आल्यावर ना थोडंसं इथं बसावंच वाटतंय आणि मन रमून जातंय.
काय करायला तू? फोटो काढतो.
इकडं जरा हे पाणी वगैरे होतं ते तिकडं जरा तोंड वगैरे धुवून फ्रेश झालो. आणि म्हणलं तुम्हाला थोडंसं मंदिराचा जो परिसर आहे तो सगळं बघून घेऊ, कारण की काही ऑडियन्स आपले जे आहेत ते राजूरला येण्याचं त्यांचं स्वप्न असतं, त्यामुळे हे दाखवलं सगळं.
कोण गेलं?
आणि आपण जे ना बाळाच्या बाबाच्या घरी होतो तर तेव्हा बाळ वगैरे काय थोडीशी उलटी केली होती, तर ते इथं मी दाखवलंय.
या. काय केलं तू? हा, उलटी केली माझ्या अंगावर.
आणि आपल्याला आता निघायचंय घराकडे, थोडा उशीरच होईल आपल्याला घराकडे जायला.
हो रे. आवडलं का?
तर चला बघूया काय होतंय ते.
आपल्याला घरी जायचं ना? हा.
कोण दिसतंय त्यात? कोण दिसतंय? हा, चला आता आपल्याला रेडी व्हायचंय, बाळाला पण रेडी व्हायचंय, आपल्याला लवकरच गावाकडे निघायचंय है ना? कुठं निघायचं बाळा? कुठं निघायचं? बघ बघ, कोण आहे त्यात? कोण आहे ते? पप्पा आला. कुठे पप्पा? दिसतं का? दिसतं पप्पा?
तर फायनली आपण सगळेजण घरी आलो आणि पिशव्या वगैरे जे काय आहेत त्या सगळ्या आतमध्ये घेतल्या आणि म्हटलं बाळाची परत एकदा नजर उतारू. तर बाळाची जी नजर आहे ती नजर काय म्हणतात त्याला, हां नजरच म्हणतात वाटतं.
घ्या. चला का.
तर ते जे आहे ते भाकरी आणि पाणी वगैरे ओवाळून ते दिलं आपण हे करून आणि म्हटलं चला आता बाळाला घरामध्ये घेऊया.
कुठं आला?
उशीर खूप झाला होता आणि ते तर चांगली गोष्ट आहे की जरा आभाळ आलेलं असल्यामुळे इकडे थंडी फार कमी होती.
हा ए कोणाचं घर आहे? झोप झाली, झोप झाली. चला चला या आतमध्ये चला.
चला बाळा आतमध्ये जाऊ आपण आता.
चला घ्या आपल्या बॅगी वगैरे घ्या. पैसे बापरे.
चला आवरलंय सगळं.
चलो चलो.
तिकडनं येताना आपण हा गॅस पण आणलेला होता बाळाजी बाबाच्या घरून.
घेतलं दर्शन? दर्शन घेतलं? बघा आमचं बाळ कसं आहे, झोप झाली आमच्या बाळाची अजून. काय झोप नाही झाली? इकडं बघ, इकडं बघ, काय झालं तुला? नवीन घर दिसायला?
तर बस आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच.
हा.
भेटूया पुढच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करा.